नमस्कार, PM creators या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चैत्रांगण रांगोळीच्या शृंखलेमध्ये मी आज आपल्याला ही मोत्याची पिंड आणि हे कासव कसं बनवायचं ते ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यासाठी मी हे 5 नंबरचे पांढरे मोती, 5 नंबरचे लाल मोती वापरणार आहे. त्याचबरोबर हा 7 नंबरचा तंगूस, सुई आणि कात्री एवढं साहित्य आपल्याला हे बनवायला लागणार आहे. चला तर मग आता हे मोत्याची पिंड कशी बनवायची ते आपण बघूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात पहिल्यांदा हे 6 पांढरे मोती मी या तंगूसमध्ये ओवून घेतलेले आहेत आणि ही तंगूसची जिथे गाठ मारली त्याच्या शेजारच्या मोत्यातून विरुद्ध दिशेने मी ही सुई अशी काढून घेते, म्हणजे हा 6 मोत्यांचा गोल तयार झालेला आहे. आता ह्याचा आपण षटकोन बनवणार आहोत. तो बनवताना पहिल्यांदा आपल्याला 5 पांढरे मोती घ्यायचे. हे मी 5 पांढरे मोती घेतलेले आहेत. आता ही जी गाठ आहे आता ह्या तंगूसमध्ये मी हे 5 मोती ओवून घेतलेले आहेत. आता ह्या मोत्यामध्ये डावीकडे तंगूस आहे तर त्याच मोत्यातून उजवीकडून डावीकडे मी अशी सुई काढून घेणार आहे. त्याचबरोबर ह्या पुढच्या मोत्यातून पण सुई काढून घ्यायची अशी. आता इथे 4 मोती घ्यायचे, 1, 2, 3 आणि 4. हे 4 मोती घेतलेले आहेत. आता हा गोल आपण तयार केला आहे ह्या गोलवरती. आता ह्या गोलात हा जो दुसरा गोल आहे त्यातल्या ह्या मोत्यातून असं वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची. त्याचबरोबर ह्या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून अशा 2 मोत्यातून आपण सुई काढून घेणार आहोत. आता परत 4 मोती घ्यायचे, 1, 2, 3 आणि 4, 4 मोती घेतले. आता हा दुसरा गोल आहे, हा त्या दुसऱ्या गोलातला ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली अशी. त्याचबरोबर ह्या मोत्यातून आणि त्याचा पुढचा हा जो मोती आहे त्याच्यातून आपण अशी ही सुई काढून घ्यायची. इथे परत 4 मोती घ्यायचे. ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची. ह्या पुढच्या हा जो पहिले 6 मोती त्यातल्या एका मोत्यातून पुढे सुई काढून घेतलेली आहे. परत 4 मोती घ्यायचे. 1, 2, 3 आणि 4, 4 मोती घ्यायचे. परत ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने अशी सुई काढून घ्यायची. ह्या आणि ह्या मोत्यातून सुई उजवीकडून डावीकडे काढून घ्यायची. आता ह्या मोत्यातून हा जो पहिला गोल आहे त्यातल्या ह्या मोत्यातून खालून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची आणि इथे आता 3 मोती घ्यायचे. 1, 2 आणि 3. आता ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची आणि परत ह्याच मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. असा हा आपला एक छोटासा षटकोन तयार झालेला आहे. आता इथे आपण 3 मोती घ्यायचे. 1, 2 आणि 3, 3 मोती घेतले. आता ह्या मोत्यामध्ये उजवीकडे तंगूस आहे, त्याच मोत्यातून डावीकडून उजवीकडे सुई काढून घ्यायची, विरुद्ध दिशेने सुई काढून घ्यायची.
आता ह्या षटकोनाच्या मधल्या या 6 मोत्यांवरती हे असे चौफुले म्हणजे असे चौकोन आपण तयार करणार आहोत. आता ह्या पुढच्या मोत्यातून पण सुई काढून घ्यायची अशी आणि आता दोन दोन मोत्यांनी विणून घ्यायचे. 2. आता ह्या मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून, वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. परत ह्या मोत्यातून सुई काढून घेणार आहे. त्याचबरोबर त्याच्या पुढच्या मोत्यातून म्हणजे ह्या मोत्यातून मी सुई अशी काढून घेणार आहे. आता हे असे पूर्ण इथपर्यंत दोन दोन मोत्यांनी विणून घ्यायचे. आता इथे हा एकच मोती राहिला आहे, त्या मोत्यातून पण सुई अशी काढून घ्यायची उजवीकडून डावीकडे आणि ह्या मोत्यातून खालून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची. आता इथे एकच मोती घ्यायचा. परत इकडच्या ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची. त्याचप्रमाणे ह्या मोत्यातून परत सुई काढून घ्यायची, ह्या मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची आणि इथे आपण असा ह्या आडव्या मोत्यातून सुई काढून घ्यायची अशी. आता इथे मी हा एक हिरवा मोती घेणार आहे. म्हणजे हा जो गोल दिसतोय इथे, हा सगळा गोल हा जो ओपन दिसतोय तो झाकण्यासाठी इथे मध्ये हा एक हिरवा मोती घालायचा आहे. आता ह्या मोत्यामध्ये इकडे तोंड करून तंगूस आहे, तर बरोबर त्याच्या समोरचा मोती आहे त्याच्यातून विरुद्ध दिशेने सुई काढून घ्यायची अशी आणि ह्या सगळ्या मोत्यांमधून असे तंगूस आपण ह्या फिरवून घ्यायचा साहीच्या साही मोत्यांमधून. असा अशा पद्धतीने आता हा मधला गोल पण झाकला गेलेला आहे. आता हा जो मोती आहे याच्यातून वरून खालच्या दिशेने आणि अशी सुई ही काढून घ्यायची.
आपल्याला आता हे जे 2 मोती आहे इथे सुई घेऊन यायचे, त्यामुळे मग ह्या मोत्यातून असं घ्यायची सुई काढून ह्या मोत्यातून आणि या मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढली. आता ह्या साईडने आपल्याला विणायचं आहे. इथे पण आपण 6-6 मोत्यांचाच गोल करणार आहे, म्हणून आता इथे 4 मोती घ्यायचे पांढरे, 4. आता इथे ह्या मोत्यामध्ये वरच्या दिशेने आपला तंगूस आहे, तर त्याच्या शेजारच्या मोत्यातून आणि त्या मोत्यातून असं खालून वरच्या दिशेने सुई काढून घेतली. इथे हा 6 मोत्यांचा गोल तयार झाला. आता ह्या मोत्यामधून सुई डावीकडून उजवीकडे काढून घ्यायची अशी आणि ह्या 2 मोत्यातून वरून खालच्या दिशेने. इथे परत 4 पांढरे मोती घ्यायचे. 1, 2, 3 आणि 4. 4 पांढरे मोती घेतले. आता इथे खालच्या बाजूने तंगूस आहे ह्या मोत्यात, तर त्याच्या शेजारचा हा मोती आणि तो मोती अशा वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची अशी. परत ह्या एका मोत्यातून डावीकडून उजवीकडे आणि ह्या 2 मोत्यात वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची. असेच आपण अजून 2 सर्कल विणून घ्यायचे. हे मी 1 2 3 4 असे 4 हे गोल तयार करून घेतले आणि ही अशी आपली सुंदरशी मोत्यांची पिंड तयार झालेली आहे. तर आता आपण कासव कसं बनवायचं ते बघूया. कासव बनवण्यासाठी हे 6 लाल मोती मी घेतलेले आहेत. त्याचा मगासारखाच गोल तयार करायचा आहे. 6 मोत्यांचा हा गोल तयार झाला आहे. आता ह्या मोत्यामध्ये आपला तंगूस आहे, त्या 6 मोत्यांचाच गोल करायचा आहे. मग 5 पांढरे मोती घ्यायचे तिथे, 1 2 3, 4 आणि 5. तर हे 5 पांढरे मोती घेतले. आता ह्या मोत्यात डावीकडे तंगूस आहे, त्याच मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. या पुढच्या लाल मोत्यातून सुई काढून घेतली. आता इथे 4 मोती घेऊन असा 6 मोत्यांचा गोल तयार करायचा आहे. म्हणजे हा जो आपण इथे हा पांढरा षटकोन जो तयार केला होता पिंड बनवायला, हा एवढा असाच आपण परत तयार करून घ्यायचा आहे. फक्त इथे मध्ये ह्याला लाल मोती घेतले आणि साईडने हे सगळे पांढरे मोती आपण इथे घेणार आहेत आणि इथे पांढरेच आहेत. तर आता हे जसे बनवून घेतलं तसाच मी एक षटकोन बनवून घेते. आता हा असा मी षटकोन तयार करून घेतला आहे. आता ह्या मोत्यामध्ये डावीकडे तंगूस आहे. आता इथे मी हे 2 पांढरे मोती घेणार आहे आणि त्याच्या शेजारच्या मोत्यातून आणि ह्या मोत्यातून असा उजवीकडून डावीकडे मी तंगूस काढून घेतलेला आहे. आता ह्या मोत्यातून वरच्या दिशेने मी सुई काढून घेतली. इथे असं तयार झाले. आता इथे मी एकच मोती घेणार आहे पांढरा. आता ह्या मोत्यात आहे तंगूस आपला, म्हणून त्याच्या शेजारच्या मोत्यातून अशी सुई डावीकडून उजवीकडे काढून घ्यायची. इथे आता एक लाल छोटासा मोती आहे, तो असा घालायचा आहे आणि अशी ही सुई ह्या शेजारच्या मोत्यातून आपण काढून घेतलेली आहे. आता ही परत फिरवून आणायची मोत्यांमधून सुई, ह्या मोत्यातून आणि या 2 मोत्यातून अशी ही सुई आपण फिरवून आणलेली आहे. हे आपल्या कासवाचं तोंड तयार झालेलं आहे. आता ह्या सगळ्या मोत्यातून सुई फिरवून मी ह्या मोत्यात आणलेली आहे इथे. आता इथे परत आपण 2 मोती घ्यायचे आहेत, 1 आणि 2. आणि आता ह्या मोत्यात आहे तंगूस इकडे आपल्या डावीकडे, त्याच्या शेजारच्या मोत्यातून आणि त्या मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची.
हा एक पाय तयार झालेला आहे कासवाचा. आता ह्या मोत्यामध्ये म्हणजे हे ह्या साईडच्या मोत्यामध्ये मी तंगूस आणलेला आहे. इथे परत आता हे दोन पांढरे मोती घ्यायचे, परत या तंगूस ह्या मोत्यात आहे त्याच्या शेजारच्या मोत्यातून आणि ह्या मोत्यातून अशी सुई काढून घ्यायची. हा दुसरा पाय तयार झाला आहे. आता सुई फिरवून ह्या मोत्यात आणायची आपल्याला. ह्या मोत्यात आणायची आहे. म्हणजे ही जी साईड आहे ह्यातले मधले दोन मोती आहे त्याच्यामध्ये आता आपला तंगूस आलेला आहे. इथे आता आपण एक पांढरा मोती घ्यायचा आहे, एक लाल मोती घ्यायचा, लाल मोती सोडून द्यायचा आणि पांढऱ्या मोत्यातून सुई काढून घ्यायची अशी. आणि आता परत या साईडने आपली सुई काढून घ्यायची अशी. आता ह्या दोन मोत्यातून पण सुई काढून घ्यायची. इथे आता परत दोन पांढरे मोती घ्यायचे. आता तंगूस ह्या मोत्यात आहे, त्याच्या शेजारच्या मोत्यातून आणि ह्या मोत्यातून अशी सुई विरुद्ध दिशेने काढून घेतली. परत ह्या मोत्यातून आणि पुढच्या एक आणि दोन मोत्यातून सुई काढून घ्यायची. इथे परत दोन मोती घ्यायचे. ह्या मोत्यात तंगूस आहे, त्याच्या शेजारच्या मोत्यातून आणि ह्या मोत्यातून अशी सुई विरुद्ध बाजूने काढून घ्यायची. अशा प्रकारे हे आपलं छोटंसं सुंदरसं कासव तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपण हे मोत्याचे पिंड आणि हे मोत्यांचं कासव बनवलेलं आहे. तुम्ही नक्की बनवून बघा, अतिशय सुंदर असं हे दिसत आहे. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की त्याला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.